कवी वि. दा. करंदीकर यांची ही कविता थोडी सुखी थोडी कष्टी. फार दिवसांनी माहेरी आलेल्या सासरवाशिनीला तिच्या शाळेतील एक बालमित्र भेटतो आणि त्या नकळत्या वयातलं एक अव्यक्त प्रेम किंवा एक आकर्षण असणारी जी भावना आहे ती तिला सहज आठवून जाते आणि तिची ती भावभावना या कवितेतून कशी व्यक्त झाली आहे पाहूया कवितेतून. कवितेचं नाव आहे थोडी सुखी थोडी कष्टी. फारा दिवसाने आली माघारीन माहेराला, फारा दिवसाने आली माघारीन माहेराला, स्टेशनात भेटला नि ओळखीचा टांगेवाला. ओळखीचा वाटला तो, ओळखीचा वाटला तो, कोण कोठचाही भ्रांत, हसला तो ओळखीने आणि चढली ही आत. नाही वळविली, नाही वळविली पुन्हा त्याने दृष्टी तिच्याकडे, भरधाव सुटे घोडा आणि चाबूक कडाडे. ओळखीचे आले वाडे आली आली गेली शाळा, ओळखीचे आले वाडे आली आली गेली शाळा. अगबाई तोच का हा, तिला चंदू आठवला. आठवले सारे सारे आठवले त्याचे डोळे, आठवले सारे सारे आठवले त्याचे डोळे, आणि तिच्या काळजात काही थरारून गेले. फारा दिवसाने आली माघारीन माहेराला, गल्लीतल्या घरापुढे त्याने टांगा थांबविला. नाही वळविली त्याने, नाही वळविली त्याने पुन्हा तिच्याकडे दृष्टी, नाही वळविली त्याने पुन्हा तिच्याकडे दृष्टी. माहेराला भेटली ती थोडी सुखी थोडी कष्टी, थोडी सुखी थोडी कष्टी.